नमस्कार मित्रांनो, premachi goshta या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मुक्ताने जिलेबी आणलेली असते आणि इंद्रा म्हणते की चला चला सगळेजण चला आपण बसून खाऊया असं म्हणून आता सगळेजण डायनिंग टेबलवर बसायला येतात आणि सागऱ्याला ती म्हणते की ये ये सागऱ्या तू पण ये. आणि नंतर मग सगळेजण बसतात. मुक्ता म्हणते की चला आपण प्लेटमध्ये जिलेबी काढूया. तेव्हा मग सागर आता म्हणतो की वा वा, खरंच खूप मजा येणार आहे. कडू स्वभावाच्या माणसाने जर मिठाई आणली तर ती मिठाई गोड कशी लागते ते आपण बघूया. तेव्हा मुक्ता म्हणते की सागर हे काय बोलताय तुम्ही, म्हणजे मी कडू स्वभावाची आहे असं म्हणताय का तुम्ही मला? तेव्हा सागर म्हणतो की मी असं कुठे म्हणालोय, मी तर म्हणालोय की कडू स्वभावाच्या माणसाने मिठाई आणली तर ती गोड असते का ते आपण बघूया असं म्हणालो ना मी, तुम्हाला कडू थोडी म्हणालोय असं म्हटल्यावर आता सगळेजण हसायला लागतात. त्यावर मुक्ता म्हणते की अच्छा म्हणजे मी कडू आहे बरोबर. तेव्हा सागर म्हणता की अहो तुम्ही कुठे कडू आहात, मी तर तुम्हाला गोडच म्हणालोय, तुम्ही तर अगदी साखरेच्या पाकासारखा गोड आहात ना मुक्ता. तेव्हा मुक्ता म्हणते की कळतंय, हा कळतोय, सगळा सारख्याजम कळतोय मला, सगळे टुमणे कळतायत मला. तेव्हा मग असं म्हटल्यावर इंद्रा देखील हसायला लागते. मुक्ता म्हणते की स्वतःच्या ऑफिसच्या बाहेर एवढं मोठं मिठाईचं दुकान आहे तरीही कधी एकदाही तिथून मिठाई वगैरे आणली नाहीये आणि आम्हाला सांगतायत. तेव्हा मग मुक्ताला तो म्हणतो की काय, माझ्या ऑफिसच्या बाहेर मिठाईचं दुकान आहे? तेव्हा मग मुक्ता म्हणते की हो आहे तुमच्या ऑफिसच्या बाहेर मिठाईचं दुकान, काय ना कसं दिसणार तुम्हाला ते, इथून मी जातो असं सांगून निघायचं आणि ऑफिसमध्ये निघाल्यानंतर मान ती खालीच आणि त्यानंतर आपल्या डेस्कवर जाऊन ते नाक उभं करायचं आणि नाक उभं केल्यानंतर तेव्हाच तर काहीतरी जग दिसेल ना, त्याशिवाय काही दिसतंय का असं म्हटल्यावर आता सगळेजण सागरला तिने चिडवल्यानंतर हसायला लागतात. मग आता मुक्ता म्हणते की ठीक आहे जाऊ देत आता. तेव्हा सागर म्हणतो की बापरे काय बाई आहे ही, नाही म्हणजे मिठाईच्या दुकानातून मी मिठाई आणली असते मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, परंतु जर काही गोड आणलं तर म्हणतात की दात खराब होतात, गोड खायचं नाही. आणि एकीकडे म्हणताय की कधीतरी मिठाई आणायची आणि कधीतरी यांच्यातली बायको जागी होते, नेमकं काय करायचं काय आम्ही, नाही म्हणजे डील कसं करायचं यांच्याशी खरंच मला काही कळत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते की जाऊ दे, कोणतीही डील करू नका, हे घ्या सध्या तरी तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला हे जिलेबी भरवा असं म्हणून त्याच्याकडे ते जिलेबीचं ताट देते. आता सागर देखील ती जिलेबी आपल्या कोमलला लाडक्या भरवू लागतो. मग आता कोमल ती जिलेबी नको नको असं करत असते, परंतु सागर म्हणतो की नाही नाही तुला खावीच लागणार आहे दादूसच्या हातून, घे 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 थोडंसं घे असं म्हणून तो तिला खायला सांगतो आणि कोमल मग ती जिलेबी खाते. नंतर आता ती जिलेबी खाल्ल्यानंतर सगळेजण खूप आनंदी होतात. त्याचबरोबर इथे आता मुक्ता म्हणते की मी घेते जिलेबी, मी जिलेबी भरवताना काही तिला जबरदस्ती करण्याची गरज नाही, कशी ती माझ्या हातून खाणार म्हणून ती तिला जिलेबी भरवते आणि नंतर मग ती जिलेबी खाते. तेव्हा मग सागर म्हणतो की हे बरं आहे यांचं, नाही म्हणजे आम्ही जबरदस्ती करायची असं म्हणून ते हसायला लागतात. नंतर आता कोमल ही तिच्या हातून जिलेबी खाते. नंतर लकी देखील तिला आता जिलेबी भरवू लागतो.
तेव्हा ती नको नको करत असतानाही लकी जबरदस्तीने तिच्या तोंडात ती जिलेबी कोंबतो आणि म्हणतो की खाऊन घ्यायची गपचूप. तेव्हा आता सगळ्यांनी जिलेबी भरवल्यामुळे इंद्राला खूपच आनंद झालेला असतो. नंतर आता स्वाती जिलेबी भरवायला जाणार तेवढ्यातच मुक्ताचा पदर हा स्वातीचा हातून चुकूनच त्या जिलेबीच्या प्लेटमध्ये पडतो. सगळा पदर खराब होतो. मुक्ता म्हणते की 2च मिनिटं थांबा, मी जरा साडी वॉश करून येते. तेव्हा मग स्वाती तिला सॉरी असं म्हणते आणि मुक्ता बाजूला निघून जाते. इंद्रा कोळी आता सगळ्या स्वाती आनंदात असते, परंतु इथे सावनीचे वेगळेच प्लॅन सुरू असतात. सावनीला एक मेसेज येतो आणि मग तिचे डोकं आता पुन्हा वर्क करू लागतं. ती सगळ्यांकडे अगदी चोरट्या नजरेने बघत असते. नंतर आता पुन्हा स्वातीला सागर ती जिलेबी भरवतो आणि हे सगळं पाहून इंद्राला खूपच आनंद झालेला असतो. आता सावनी म्हणते की आता यांच्या आनंदावर मला बाधा आणायची आहे, म्हणूनच आता ती पटकन लिंबू पिळते आणि उकळत्या दुधामध्ये तो लिंबू पिळाल्यानंतर दूध आता नासलं जातं. सगळेजण आता खूप आनंदामध्ये असतात. त्याचबरोबर आता सावनी आवाज देते की ओ सागरची आई, ऐका ना, दूध ना खराब झालं. कसं खराब झालं काहीच कळलं नाही. तेव्हा मग इंद्रा म्हणते की काय दूध नासलं, असं कसं नासलं, मी तर दूध फ्रीजमध्ये ठेवलं होतं, मग कसं खराब झालं? तेव्हा मग आता ती म्हणते की बरं मग आता मी जाऊन जरा दुसरं दूध घेऊन येऊ का? तेव्हा मग इंद्रा म्हणते की हां हां जा जा घेऊन ये असं म्हणून आता इंद्रा तिला दूध आणायला पाठवते आणि मग सावनी आता खुश झालेली असते आणि सावनी म्हणते की ठीक आहे. ती दुधाचा गॅस बंद करून टाकते आणि मग बाहेर निघून जात असते. तरी ते सगळेजण छान गप्पा मारत बसलेले असतात. तेवढ्यातच आता इथे दरवाजात कोणीतरी आल्याचं स्वाती बघत असते. तेव्हा समोरून अभिषेक येतो आणि म्हणतो की कोमल कोळी इथेच राहतात का? तेव्हा मग सावनी म्हणते की हो इथेच राहतात असं म्हणून आता तो अभिषेक आता दरवाजामध्ये येतो, स्वतःच्या बूट्स बाहेर काढतो आणि नंतर स्वाती दरवाजात येते. स्वाती आल्याबरोबर म्हणते की हो बोला, कोण हवंय तुम्हाला? तेव्हा तो विचारतो की कोमल कोळी इथेच राहते का? तेव्हा मग स्वाती म्हणते की हो इथेच, पण आपण कोण? तेव्हा तो म्हणतो की मी अभिषेक, अभिषेक केनी, काल जे कोमलला बघायला आले होते ते माझे आईवडील होते असं म्हटल्यावर आता स्वातीला धक्का बसतो. स्वाती म्हणते की बरं ठीक आहे या आतमध्ये, आणि ती त्याला आतमध्ये यायला सांगते. त्याचबरोबर आता सागर त्याला लांबूनच बघतो आणि मग सागर आणि इंद्रा सगळेजण येऊन विचारतात की कोण आहे हा? तेव्हा इंद्रा म्हणते की काय गं स्वाती, तू कोणाला आतमध्ये घेऊन आली? तेव्हा मग स्वाती म्हणते की काल जे आले होते ना याचेच आईवडील आहेत, हा अभिषेक आहे. आता हे ऐकल्यानंतर सागरच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते. सागर येतो आणि म्हणतो की काय, कशासाठी आलायस तू इकडे, काय गरज आहे तुला इकडे येण्याची? तेव्हा तो म्हणतो की दादा प्लीज. तेव्हा तो म्हणतो की हे बघ, काही नातं जोडण्याची गरज नाहीये, तू काल जे काही केलात ना तुम्ही लोकांनी, त्याने माझ्या बहिणीला किती त्रास झालाय, तुम्हाला कोणाशी कसं वागायची याची जरा तरी अक्कल आहे का? नाही म्हणजे माझी इतकी चांगली बहीण, सुंदर बहीण आणि बिचारे साध्या मनाची गरीब, तिला तुमचे आई वडील किती काय काय बोलले आणि त्यांनी तिचा किती अपमान केलाय, त्याचबरोबर आमचाही अपमान केलाय.
आणि काल जेव्हापासून तिच्याबरोबर हे घडलंय ती खूप डिस्टर्ब आहे. बिचारीने कालपासून काही खाल्लं पिल्लं देखील नाहीये. आम्ही कसे बसे तिला सावरण्याचा प्रयत्न करत आहोत या सगळ्या गोष्टीमधून आणि मध्येच तू आलास. काय गरज आहे हे सगळं करण्याची? काहीच गरज नाहीये, तू निघ इथून. तेव्हा मग तो म्हणतो की दादा हे बघा प्लीज माझं एकदा ऐकून घ्या, प्लीज एकदा ऐकून घ्या, मला काय म्हणायचं आहे ते. तर कोमल त्याच्याकडे बघत असते. तो म्हणत असतो की हे बघा दादा, मला कळतंय की माझे आई वडील काल तुमच्याशी जे वागले ते अत्यंत चुकीचे होतं. खरं तर मीच त्यांच्याबरोबर येऊन हे लग्न पुन्हा जुळवणार होतो, परंतु मला स्वतःला इथे एकट्याला यावं लागलंय. तेव्हा सागर म्हणतो की काहीच गरज नाहीये. तेव्हा तो म्हणतो की असं प्लीज करू नका. खरं तर जेन्युइनली स्पीकिंग मला पण तुमची कोमल फार आवडलेली आहे आणि म्हणूनच मी इथे आलेलो आहे, कारण मला माहिती आहे की माझे आईवडील चुकले, म्हणूनच त्यांच्या वतीने मी इथे येऊन तुमची माफी मागतोय, प्लीज आम्हाला माफ करा, असं म्हणून तो माफी मागत असतो. आणि कोमलला देखील आता काय करावं हे काहीच कळत नाही. त्याच्या या बोलण्यामुळे कोमलला देखील इम्प्रेस झालेले असते. तेव्हा मग आता अभिषेक म्हणतो की हे बघ दादा, मला माहिती आहे की माझे घरातले चुकलेत, परंतु मला माझा निर्णय घेतला आहे की मला कोमलशी लग्न करायचं आहे आणि प्लीज तुम्ही याबद्दल बाबतीत काही गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा मग सागर म्हणतो की हे बघ, तुझे घरातले नको नको ते येऊन बोलणार, माझ्या बहिणीचा पानउतारा करणार, सगळ्या जगासमोर तिची लायकी काढणार आणि आता तू येणार आणि दुसऱ्या दिवशी म्हणणार की नाही ठीक आहे आम्हाला लग्न करायचंय, आम्ही कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, तुझे आई वडील कसे आहेत ते तुला कळलंय ना? तेव्हा मग आता इथे तो म्हणतो की दादा मला माहिती आहे, परंतु माझ्या बाबांना हा जर त्रास आहे तो लगेच पटकन होतो, म्हणजेच त्यांना लगेच चीड येते म्हणून ते बोलून दाखतात. तेव्हा मग इंद्रा म्हणते की तुला पण आमच्या मुलाचा राग माहिती नाहीये, चल निघ इथून. आणि इंद्रा पण त्याला जायला सांगत असते. त्याच वेळेला तो म्हणतो की आमच्या बहिणीचा आजार काही आम्ही लपवला नव्हता, आमच्या बहिणीचा आजार इतक्या वर्षात समोर आला नव्हता, तो क्युअर झाला असेल असं आम्हाला वाटलं, परंतु त्या दिवशी अचानक असं सगळं घडलं, त्यात आमचा काय दोष होता? त्यावर स्वाती म्हणते की हो ना, नको नको ते बोलून गेले माझ्या बहिणीला आणि आम्हाला सगळ्यांना पण. तेव्हा मग तो म्हणतो की अहो ते सगळे बोललेत रागापोटी, माझ्या वडील असे पटकन रागवतात. तेव्हा मग आता इंद्रा म्हणते की त्यांचा राग असू दे, पण आमचा राग तुम्हाला अजून कळलेला नाही, त्याच्यामुळे चला बऱ्या बोलेने बाहेर चला. आता सागरचं तो काही ऐकत नसतो, तो म्हणतो की दादा प्लीज माझं ऐकून घ्या. परंतु सागर म्हणतो की काय ऐकून घ्यायचंय, आता आम्ही काही ऐकून घेण्याच्या मूडमध्ये अजिबात नाही आहोत, निघा, आम्ही कसं बसं माझं सगळं सावरण्याचा प्रयत्न करतोय, म्हणूनच तुम्ही पुन्हा इथे येऊन पुन्हा प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा प्रयत्न करू नका. सागर आणि लकी दोघंही येतात. लकी म्हणतो की आमच्या बहिणीकडे मान मान करून बघितलीस ना तरी बघ काय करेन तुझं, असं म्हणून ते दोघं जणही मिळून त्याला घराच्या बाहेर काढतात. आणि हे सगळं पाहून कोमलला खूप वाईट वाटतं.
कोमल तिथल्या तिथेच हताश उभी असते आणि नंतर सागर इंद्रा तिच्याजवळ येतात आणि तिला शांत करतात. तर इथे आता अभिषेक हा दरवाजाच्या बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर तो तिथेच उभा असतो आणि मुक्ता येते आणि म्हणते की काय हे सगळं काय होतं. सगळेजण आता शांत असतात, परंतु अभिषेक हा ते बुके आणि ते लेटर तिथेच बाहेर ठेवतो आणि आता तो तिथून चालता होतो. नंतर मुक्ता येऊन म्हणते की काय झालंय, आता सगळं हसण्याचा आवाज होता, मध्ये सगळा आरडाओरडेचा भांडणाचा कसा आवाज आला? तेव्हा मग आता लगेच स्वाती म्हणते की तो मुलगा आला होता. मग मुक्ता म्हणते की कोण कोण मुलगा? तेव्हा सागर म्हणतो की तो अभिषेक आला होता, काल जे मंडळी आले होते बघायला त्यांचा मुलगा. तेव्हा मुक्ता म्हणते की मग काय केलं तुम्ही? तेव्हा मग सागर म्हणतो की काय केलं म्हणजे काय, त्याला हाकलून लावलं घरातून, त्यांच्या आई वडिलांच्या वतीने माफी मागायला आलोय म्हणे. तेव्हा मुक्ता म्हणते की मग त्याने माफी मागितली ना? नाही म्हणजे त्याचे आई वडील तसे असले तरीही तो चुकीचा असेल अशातला काही भाग नाहीये ना. सागर काय तुम्ही पण प्रत्येकाला प्रत्येक वेळेला कसे पटकन जज करून टाकता हो तुम्ही, खरंच चुकलाय तुम्ही, असं त्याला तुम्ही घराच्या बाहेर कसं काय काढलात? असं म्हणून मुक्ताला आता राग येतो आणि ती निघून जाते. तेव्हा मग आता सागर म्हणतो की झालं, यांना तर जगातल्या सगळ्या माणसांचा पुळकाच आलेला असतो. तर अभिषेक हा त्याच्या गाडीपर्यंत येतो आणि गाडीवर आल्यावर स्वतःचा हात धरत असतो. तेवढ्यात आता इथे मास्टर माइंड सावनी त्याच्या समोर येते. सावनी आल्यावर बोलते की काय झालं का? तेव्हा मग तो म्हणतो की हो, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सर्व काही केलं आणि त्यांचा मारही खाऊन घेतला, मला कळत नाही हे सगळं कशाला करायला सांगताय तुम्ही. तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघ, आता ना मला एकच कळतंय की तिचा भाऊ वगैरे कोणी काही ऐकणाऱ्यातले नाहीयेत, कोणीच या लग्नासाठी तयार होत नाहीये, मग तुम्ही तरी मला कशाला या लग्नासाठी फोर्स करताय, मला जरा सांगाल का? तेव्हा मग आता सावनी म्हणते की हे बघ, काहीही असो, तू आता त्यांच्या या गोष्टीवर ठाम राहा, काही झालं तरीही कोमल तुला नक्कीच पसंत करेल, काळजी करू नको. तेव्हा मग ती म्हणते, तो म्हणतो की मला सांगा जरा, तुम्ही माझं लग्न झालेलं आहे आणि मी सेटल असूनही तुम्ही मला तिच्याशीच का लग्न करायला सांगताय आणि मलाच का सांगताय हे मला जरा सांगा. तेव्हा आता सावनी गालातच हसते आणि म्हणते की अशी गोष्ट आहे ना की तू तिच्याशी लग्न कर, म्हणजे तिला प्रेमात पाड आणि त्यानंतर जेव्हा ऐन मोमेंटला लग्नाच्या वेळेला तिच्या हातावर मेहंदी लागलेली असेल, सगळे लग्नाची स्वप्न रंगलेली असतील, त्याच वेळेला तू हे लग्न सोडायचं आणि डिच करायचं. मला माहिती आहे की या सगळ्याचा त्रास किती होतो आणि हाच त्रास जो मला झाला ना तोच त्रास मला त्या कोमलला व्हायला हवा आहे. आणि तू काळजी करू नकोस, तुझं सगळं व्यवस्थित करेन मी, तू मालामाल होशील, वेल सेटल होशील, अजिबात काळजी करण्याची गरज नाही आहे, सगळं काही तुला मिळेल, तुला तुझा पैसा मिळेल, परंतु मला त्या कोळी कुटुंबाला अद्दल घडवायची आणि त्या कोमलचं भर लग्नात मला लग्न मोडायचं आहे, ज्याच्यामुळे तिला आणि त्या कोळी कुटुंबाला कळेल की आज त्रास काय होतो ते.
मला जो त्रास झाला आहे ना तोच त्रास तिला पण झाला पाहिजे, याच्यासाठी मी हे सगळं करते असं म्हणून आता इथे हे सगळं ती त्याला बोलून दाखवत असते. आणि अभिषेक म्हणतो की परंतु तरीही, तेव्हा ती म्हणते की हो तुला हे सगळं करावंच लागेल आणि तिला प्रेमात पाडण्यासाठी फार काही नाही, तुला काय करावं लागेल, तिच्याशी प्रेमाने बोलावं लागेल. आता तू जे काही केलंय त्याने तिच्या मनात तुझ्याविषयी नक्कीच जागा निर्माण झाली असेल. आता तू तिला लव्ह लेटर्स दे वगैरे सगळं काही दे आणि अगदी लहान आहे ती, सगळं मान्य करेल. तेवढ्यातच आता मुक्ता येते. मुक्ताला पाहिल्यावर सावनी आणि तो अभिषेक पटकन गाडीच्या मागे लपतात. सावनी त्याला म्हणते की ए इथे लप लप. आणि मग मुक्ता म्हणते की काय झालंय, इतक्याच वेळात कुठे गेला हा मुलगा, असं म्हणून आता मुक्ता त्याला इकडे तिकडे शोधत असते. त्याच वेळेला आता पटकन मुक्ता गेल्यावर सावनी त्याला म्हणते की लक्षात आलंय ना तुझ्या काय करायचंय ते, बघ आता काय करायचंय तर तू तिला लव्ह लेटर्स पाठव, तिच्या मागे पुढे कर, तिला प्रेम आहे असं दाखव, म्हणजे ती लगेच तुझ्या जाळ्यात फसेल आणि लग्नाचे आमिष दाखव असं म्हणून आता त्याला म्हणते की तू इथून आता कडेकडेने निघून जा. सावनीला स्वतःचाच आनंद वाटत असतो, अभिमान वाटत असतो. ती म्हणते की वा सावनी वा, किती मस्त मास्टर प्लॅन केलायस तू, आता लागणार आहे खरी या कोमलची आणि कोळी कुटुंबाची वाट असं म्हणून ती मला तर दूध आणायचंय असं म्हणून बाजूने आता गपचूप निघून जात असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे कोमल तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये अभिषेकचे विचार सुरू असतात. आणि अभिषेक जेव्हा घरी येतो तेव्हा तो कसं सागरशी बोलतो आणि सागरशी कशा प्रकारे माफी मागतो आणि मलाही कोमल आवडली आहे, मलाही तिच्याशी लग्न करायचंय असं सगळं तो सगळ्यांसमोर कन्व्हिन्स करत असतो. तर सागर ऐकत नसतो, परंतु तो म्हणतो की माझ्या वडिलांच्या आणि आईच्या वतीने मी माफी मागतो असं सगळं जेव्हा तो म्हणत असतो तेव्हा मात्र कोमलला ते सगळं आठवून खूपच वाईट वाटत असतं. परंतु त्याचं कोणीही न ऐकून घेता लकीने व सागरने त्याला रूमच्या बाहेर, घराच्या बाहेर हकलून दिलेलं असतं. हे सगळं तिला आठवतं आणि त्याने त्याला खूप त्रास झालेला असेल याचाही कोमलला जाण होते. आणि मग सागर त्याला म्हणतो की चल चल निघ घराच्या बाहेर आणि लकीला देखील दार लावून घ्यायला सांगतो. आणि अशा प्रकारे इथे आता त्याच्या तोंडावर सगळे कोळी दार लावून घेतात. हे सगळं तिला आठवतं आणि त्यांनी तिला खूप वाईट वाटतं. आता कोमल विचार करते की तो जेव्हा आला होता तेव्हा त्याच्या हातात एक बुके आणि एन्व्हलप होतं, त्याने ते सगळं बाहेर ठेवलं असेल का असं म्हणून आता कोमल पटकन उठते आणि दरवाजाच्या बाहेर येऊन हळूच कोणी नाही की नाही याचा कानोसा घेते आणि बाहेर बघते तर ते बुके आणि लेटर तिथेच ठेवलेलं असतं. म्हणूनच ती पटकन आता ते घेते, दरवाजा बंद करते आणि पुन्हा नंतर तिच्या रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेते आणि ते बुके बघते. बुके पाहिल्यावर तिला खरंच खूप मनापासून आनंद झालेला असतो आणि हे आपल्यासाठी कोणीतरी स्पेशल दिलंय याचंही तिला खूप स्पेशल वाटत असतं. मग ती ते लेटर ओपन करते तर त्या लेटरमध्ये कोमलविषयी सगळं काही त्याने लिहिलेलं असतं. प्रिय कोमल, काल जेव्हा माझे आई वडील तुझ्या घरच्यांना भेटायला आले तेव्हा खरं तर खूप चांगला दिवस होता, परंतु मला येता आलं नाही याचं मला खंत वाटत होती. पण हे जे सगळं काही घडलं याचं मला खूप वाईट वाटलं.
खरं तर मला तू आवडलीस. जेव्हा मी पहिल्यांदा तुझा फोटो पाहिला होता तेव्हा त्या पाहता क्षणीच मी तुझ्या प्रेमात पडलो होतो. तुझा साधेपणा आणि भोळेपणा मला खरंच खूप आवडला होता आणि आपलं लग्न होणारच असं मी मनातून फिक्स करून टाकलं होतं. हे ऐकून आणि वाचून तिला आता खूपच आनंद होतो आणि ती मनातल्या मनात लाजत असते. नंतर कोमलचा पुढे त्याने लिहिलेलं असतं की माझे आई वडील काल आले, त्यांनी पसंत केलं तुला आणि मला दाखवलं. तेव्हा मलाही व्हिडिओ कॉलमध्ये तू जेव्हा मी तुला पहिल्यांदा पाहिलं, तू जेव्हा ते व्हिडिओ कॉलमध्ये माझ्यासोबत बोलताना गोड हसलीस ना, तेव्हा तर मी तुझ्या ठार प्रेमात पडून गेलो होतो. आणि खरंच या सगळ्याचा शेवट असा होईल मला असं अजिबात वाटलं नव्हतं, कारण माझ्या आईवडील जे काही तुमच्याबरोबर काल वागले त्याने मलाही अजिबात पटलेलं नाही. म्हणूनच मी स्वतः सगळं काही सोडून बुके घेऊन आणि हे लेटर घेऊन तुमच्या घरातलींचे आणि तुझी माफी मागण्यासाठी म्हणून आलो होतो, परंतु ते होऊ शकलं नाही, कारण घरात काहीतरी वेगळी सिच्युएशन निर्माण झाली. तुमच्या घरातल्यांना कदाचित माझ्या घरचे किंवा मी आवडलो नाही, म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. परंतु खरंच सॉरी, यासाठी मला माफ कर. मी तुझा काही अपमान केला असेल तर, किंवा माझ्या घरच्यांकडून तुझा काही अपमान झाला असेल तर I am very sorry. परंतु आता मला असं वाटतंय की माझी ती आशा मालवली, कारण आपलं लग्न होऊ शकत नाही असं मला वाटतंय. असं म्हणून माझ्या कायम तू आठवणीत राहशील, मी तुला विसरू शकणार नाही असं तो कोमलला लिहितो आणि ते पाहून कोमलला बरं वाटतं आणि ते लेटर ती स्वतःच्या उराशी धरते. तर इथे सागर हा सारखी चिडचिड करत असतो. मुक्ता येते आणि म्हणते की सागर, हे काय चाललंय तुमचं? नाही म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला असे टोक कसे गाठू शकता? किती वेळा प्रत्येकावर चिडायचं याचं काहीतरी लिमिट असतंच ना. असं चिडून कसं चालतंय सागर सारखं सारखं? तेव्हा सागर म्हणतो की हे बघा मुक्ता, मी उगीचच आणि सतत कोणावर चिडचिड करत नाही, त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. माझी ही जी चिडचिड असते ना ती माझ्या कुटुंबासाठी असते, माझ्या कुटुंबातल्या व्यक्तींसाठी असते. त्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ना म्हणून मी हे सगळं असं वागत असतो. आणि कालही त्या मुलाने जे काही वागला त्यानंतर कोमलला त्रास होईल असं मला वाटलं म्हणून मी त्याला घराच्या बाहेर काढून दिलं, बाकी काही नाही. तेव्हा मग आता मुक्ता म्हणते की हो सागर, मला कळतंय की तुम्ही कुटुंबाचा विचार करताय आणि असे वागताय, परंतु प्रत्येक वेळेला असं वागणं गरजेचं नाही आहे ना. तुम्ही स्वतः चिडचिड करत नाही मला मान्य आहे. तेव्हा मग आता सागर गप्प बसलेला असतो. मुक्ता म्हणते की हे का सागर, पाण्याचा एक घोट प्या म्हणजे तुम्हाला जरा बरं वाटेल, घ्या घ्या पाणी पिऊन घ्या, तुम्हाला बरं वाटेल. मग आता मुक्ता ही सागरला तिथे सोफ्यावर बसवते आणि म्हणते की सागर आत्ता माझ्याशी बोला. सागर, माझ्या नजरेत बघून तुम्ही मला सांगा की काय खरं आहे आणि काय खोटं. त्याचे आईवडील असतील चुकीचे, परंतु त्याने स्वतः येऊन माफी मागितली ना सागर. त्याने स्वतःच्या आईवडिलांना जज केलं नाहीये, परंतु त्यांची माफी मागत तो स्वतः इथपर्यंत आला होता ना, तर आपण त्याचं निदान ऐकून तरी घेतलंच पाहिजे होतं. प्रत्येकाला एक तरी संधी मिळायला हवीच ना सागर. तेव्हा आता सागरलाही तिचं म्हणणं पटू लागतं. तोही मनातून खूप हैराण झालेला असतो. तो म्हणतो की मुक्ता, ॲक्च्युली तुमचं बोलणं खरं आहे.
तो काल आला होता, त्याच्या आईवडिलांची माफी म्हणजेच त्याच्या आईवडिलांच्या वतीने आपली माफी मागत होता, काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्याचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि उगाचच त्याच्यावर नसते आरोप केले आणि त्याला घराच्या बाहेर हकलून दिलं. निदान तो काय बोलतोय हे तरी ऐकायला हवं होतं. जेन्युअन होता तो. खरं तर मला खूप याचं आता वाईट वाटतंय की आम्ही अगदी चुकीच्या पद्धतीने त्याला बाहेर काढलं. मुक्ता म्हणते की चला, निदान तुम्हाला हे तरी समजलं की तुम्ही काल चूक केलीत ते. तेव्हा सागर म्हणतो की हो मुक्ता, त्यावेळेला माझं डोकं फिरलं होतं, त्याच्या आईवडिलांचा राग माझ्या मनात होता एकतर, आणि आपल्या कोमलसाठी तो माफी मागायला आला, स्वतःच्या आईवडिलांची चूक पोटात घालायला आला, याचा अर्थ तो आपल्या कोमलसाठी खरंच खूप जेन्युअन आणि चांगला मुलगा आहे, हो की नाही? मग मी त्याला फोन करून आत्ता बोलावून घेतो, आपण बोलणं करून घेऊ. तेव्हा मुक्ता म्हणते की एक एक मिनिट होल्ड ऑन सागर, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेला हे टोक नाहीतर ते टोक असे दोन्ही टोकं गातायचीच असतात का? सुवर्णमध्य हा प्रकारच आपल्याला माहिती नाहीये का? बरं ठीक आहे, तुम्ही आता इतक्यात त्याच्याशी काही बोलू नका. आपण एक काम करूया, आपण चार लोकांकडे त्याची चौकशी करूया, त्याच्याबद्दल काय माहिती आहे की नाही हे सगळं बघूया आपण, त्यानंतरच मग पुढे काही तो डिसिजन घेऊया. आत्ता आपल्याला या सगळ्यामध्ये घाई करण्याची गरज काही नाही आहे. जसं मम्मींनी घाई केली आणि त्यांना बोलावून घेतलं तसं आपल्याकडून होता कामा नये. आपण जरा त्याची चौकशी करूया आणि मग आपल्या कोमलसाठी तो योग्य आहे की अयोग्य हे ठरवूया. तेव्हा सागर म्हणतो की ब्रिलियंट, तुमची आयडिया अगदी योग्य आहे. बरं मुक्ता, मला तुमच्यासारखा बॅलन्स्ड विचारच का करता येत नाही मला कळत नाही. आता मुक्ता त्याच्याकडे बघत असते. मुक्ता म्हणते की ठीक आहे, काहीच गरज नाहीये, होईल सगळं व्यवस्थित. सागर म्हणतो की खरंच मुक्ता, माझं चुकलं, मला कळलंय ते सगळं, आणि मग मी असा चिडचिड करून वागलो आणि त्याला घालवून दिलं होतं, परंतु आता तुम्ही ते म्हणताय ना तेच योग्य आहे. मुक्ता म्हणते की हो, आता आपण त्याची सगळी चौकशी करूया, म्हणजे तो योग्य आहे की अयोग्य आपल्याला सगळं काही समजून येईल, मग आपण पुढची काही ते स्टेप करूया, घाई कसली आहे आपल्याला. सागर म्हणतो की येस, योग्य योग्य, तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे. मग मुक्ता ही स्वामींना नमस्कार करत म्हणते की स्वामी बरं झालं यांना माझं म्हणणं पटलं, अगदी तुमचे मनापासून आभार आहेत. तेव्हा मग सागर आता मुक्ताचे हात जोडतो आणि म्हणतो की मुक्ता मॅडम, खरं तर तुमचे मनापासून आभार आहेत की तुम्ही आम्हाला इतकं छान समजावून घेतलं आणि समजावून सांगितलं. असं म्हणून तिच्या पुढे तो हात जोडतो आणि म्हणतो की चला, माझी आता ऑफिसची वेळ झालेली आहे, मी ऑफिससाठी निघतो, बाकी सगळं तुम्ही सांभाळून घ्याल, परंतु त्या मुलाशी आपण बघूया काय घडतं ते. तेव्हा इथे सावनी म्हणते की वा, म्हणजे सागर आत्ता तू जाळ्यात अडकलास खरं तर. आता तुझ्या या एका निर्णयामुळे तू तुझ्या कुटुंबाची, तुझ्या बायकोची आणि बहिणीची कशी वाट लावणार आहेस ना हेच तू बघ. असं म्हणून आता सागर निघत असताना तिथे सावनी येते आणि म्हणते की मुक्ता, अगं मगाशी दूध खराब झालं ना म्हणून मी चहा बनवला नाही आणि मग आता दूध आणलं तर कॉफीच बनवली, हे घ्या कॉफी. तेव्हा आता सागरला ती कॉफी देत असते.
परंतु तो न घेताच नकोय मला असं बोलून निघून जातो आणि मुक्ताला बाय करतो. सावनीही निघून जाते. मुक्ता म्हणते की माझं काय चालू आहे, हा अचानक आज माझा उजवा डोळा कसा काय फडफडायला लागला, काही अशुभ तर घडणार नाहीये ना स्वामी, नेमका हा कसला संकेत आहे, असा विचार आता इथे मुक्ताच्या डोक्यामध्ये येऊ लागतो. आणि नेमकं काहीतरी चुकीचं घडणार याची चाहूल आता देवाने मुक्ताला दिलेली असते. तर पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता ही बाहेर येते, अंघोळ करून वगैरे फ्रेश होते. तेव्हा इथे इंद्रा तिच्याजवळ दिवा देते आणि म्हणते की हे घे सुनबाई, हा दिवा आहे ना तू देवाजवळ लाव आणि आपल्या कोमलसाठी प्रार्थना कर, म्हणजेच हा दिवा विझता कामा नये. तेव्हा इथे सावनी त्या देवाऱ्याकडेच जवळ तिथे तेल सांडते, जेणेकरून सावनी ठरवते की मुक्ताचा पाय तिथे घसरला पाहिजे आणि दिवा खाली पडला पाहिजे. मग आता मुक्ता ही पुढे पुढे चालत येत असते आणि त्याच वेळेला सावनी मनातच म्हणते की पण डिअर सासूबाई, जर तुमच्या सुनेचा पाय घसरला तर मग काय कराल? तेवढ्यात पाय घसरायला जाणार आणि सागर येतो आणि मुक्ताच्या हातातला तो दिवा आणि मुक्तालाही धरतो आणि मग त्यावर सगळेजण जमा होतात. आता मुक्ता म्हणते की मम्मी तुम्ही अजिबात काळजी करू नका, या घरातला आनंद आणि समाधान मी आणि सागर दोघेही मिळून टिकवून ठेवू, काही काळजी करू नका तुम्ही, असं म्हणून आता दोघे एकमेकांकडे बघत असतात. सावनीचा प्लॅन पुन्हा फुस होतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.